हॅलो फ्रेंड्स, तर या व्लॉगमध्ये आम्ही स्वराला घेऊन गेलो आहोत श्रीरामपूरला. स्वराची मम्मी सोबत नव्हती, सो आम्ही श्रीरामपूरला एका पाहुण्याच्या घरी गेलो होतो आणि तिथे आम्हाला ह्या मांजरी पण भेटल्या होत्या. आणि त्याचबरोबर आम्ही काय काय एक्सप्लोर केलं श्रीरामपूरमध्ये, त्याच्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात. अहिल्यानगर ते श्रीरामपूर रस्त्यावर जाताना आम्ही नाश्त्यासाठी एका हॉटेलवर थांबलो होतो. तेच हे हॉटेल आहे मित्रांनो. या हॉटेलचं नाव आहे फुले फॅमिली रेस्टॉरंट. आणि तुम्ही जर सकाळच्या वेळेला गेला तर तुम्हाला येथे नाश्त्यामध्ये भरपूर काही पदार्थ मिळतील आणि जर दुपारी किंवा संध्याकाळी गेलात तर तुम्हाला येथे उत्तम प्रकारचं जेवणसुद्धा मिळून जाईल. आणि इथलचे रेट्स अगदी खूप आणि खूप कमी आहेत आणि यांची चवसुद्धा खूपच छान आहे. आम्ही जवळपास 7-8 जण होतो आणि आम्ही काही जणांनी वडा सांपल आणि काही जणांनी मिसळपाव ऑर्डर केलेला होता. सो येथीलची चव मला अतिशय छान वाटली. आणि जेव्हा आम्ही फायनली बिल पाहिलं तेव्हा मला धक्काच बसला. मला विश्वासच बसला नाही, कारण की बिल हे अतिशय कमी होतं. ही जी मिसळ आम्ही ट्राय केली ती 50 रुपयाला होती फक्त. आणि ही फक्त मिसळ नव्हती तर मिसळची पूर्ण थाळी होती. जर तुम्ही अहिल्यानगर ते श्रीरामपूर हा प्रवास तुमच्या गाडीने किंवा बाईकवरती करत असाल आणि तुम्ही जर एखाद्या ब्रेकफास्ट अशा प्लेसच्या शोधात असाल तर हे फुले फॅमिली रेस्टॉरंट तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. मला तर हे खूप आवडले. सो मी तुम्हाला रेकमेंड करेल की तुम्ही येथे एकदा नक्की जा आणि येथील सर्व गोष्टी ट्राय करा. आज स्वरा एका नवीन लुकमध्ये होती. आम्ही तिला एक झेट्टू बांधला होता आणि तिच्या डोळ्यात काजळसुद्धा घातलेलं होतं. आणि मग नंतर आम्ही आमच्या पाहुणे जे आमचे श्रीरामपूरला आहेत तिथे पोहोचलो. त्यांच्या घरी 2 कॅट होत्या आणि त्या पर्शियन कॅट होत्या आणि स्वरा त्यांच्यासोबत खेळत होती.
बाबा, तुमच्या मामाला फोटो काढायचा. काय
ती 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 बघ बोलवायली तुला ती. पाणी प्यायली, पी म्हणा, पी. मुंडी धरून काय करते? पी म्हणा, पाणी पी म्हणा.
पी पाणी पी ए P P P P P P P. नको. पी नको मला, नको पी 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 म्हण पी.
हिला घे, हिला, हिला, हिला घे, हिला घे.
तिला घे तिला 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 नको मा पिलू.
मी करते काय? मी करते काय? ए, इकडे.
पप्पा, तुमचा मोबाईल द्या ना.
चांगल्या आहेत, पण त्या काही करत नाही. आपल्या गावठी मारल्या असत्या, इतक्या पंजा मारला असता.
पप्पा, हो. तुमचा मोबाईल द्या.
पर्शियन आहे का ना?
पर्शियनच आहे.
हा ना, तेच म्हणलं, पर्शियनच वाटतं.
पर्शियनच आहे.
उचलते का?
उचल, उचल, उचल. तुझ्या इतकं वजन असेल तिचं.
उचलू? उचलू? हा, उचल, उचल. हे थांब.
मी करते बाबा. मी करते बाबा.
<laughs> मी करते थांबा.
उचल.
हा, उचल.
ए, मारू नकोय. मारते.
स्वरा, साईड हो.
ज्या दोन कॅट होत्या त्यामधील जी पांढऱ्या कलरची, जी व्हाईट कलरची कॅट होती, तिचे केस गळत होते. आमच्या पाहुण्यांनी आम्हाला सांगितलं होतं, पण स्वरा ऐकत नव्हती. सो तिच्या हाताला केस लागली होती आणि आता तिला ती केस तिच्या तोंडामध्ये पण जात होती, तर ती परेशान होत होती. सो आम्ही तिला बाजूला घेतलं आणि कॅटपासून तिला दूर ठेवलं. ती नको, ती नको, ती नाही आवडत मला. ती आवडते. हिला घे, हिला घे. होय.
पाणी पी म्हणा, पाणी. आणि ती बोका?
आणि मग शेवटी आम्ही 6 ते 7 वाजता श्रीरामपूरवरून पुण्याच्या दिशेने बसमध्ये निघालो आणि शेवटी 11 ते 12 वाजता आम्ही वाकडेवाडीच्या बसस्टँडवर पोहोचलो. आणि अशा प्रकारे आम्ही पुणे ते श्रीरामपूर आणि श्रीरामपूर ते परत पुणे असा प्रवास केला. आणि या व्हिडिओमध्ये येथेच थांबू मित्रांनो आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.